आपण हे एका हनीमूनला घेऊन जाणार नाही म्हणून आम्ही नसणार आहोत. आज मी पहिल्यांदाच.
एवढ्या लांब वाटी नाही ठेवायची का?
खूप छान कबाब आहे.
नमस्कार, मी दीपा. दिवाळीच्या आधी आम्ही सगळेजण डोंबिवली ईस्टच्या मार्केटमध्ये फेरफटको मारूक गेलेलो. गर्दींना सगळे रस्ते फुललेले होते. वरून आमची डोंबिवली किती मस्त दिसता बघा.
The next day.
हे बिर्याणीसाठी मी चिकन सगळं केलं आहे. आता हे मॅरिनेशन करणार. हे कटलेटसाठी मी चिकन काढून ठेवलं आहे. हे कोलंबी फ्राय आणि कोलंबी मसाला करणार आहे. आणि हे आपलं मालवणी स्टाईलचं चिकन, त्याच्यासाठी मी हे वाटप पण करून ठेवलं आहे. कांदा, खोबरा सगळं घातलेलं आहे. हे मी दही घालायच्या आधी सगळं मिक्स करून घेते. त्याच्यानंतर मी दही घालणार आहे. एवढा सर्व मेनू मी कशासाठी करत असेन असं तुम्हाला वाटत असेल ना, तर आज माझ्याकडे केळवण आहे. आमच्या घरचंच लग्न आहे. माझा पुतण्या प्रथमेशला मी केळवणासाठी बोलवलं आहे. तुम्ही बघितलंच असेल गणपतीच्या ब्लॉगमध्ये प्रथमेशला, नसेल तर जरूर बघा. तर जसं जसं मेनू बनत जाईल ना तसं तसं मी तुम्हाला दाखवत जाईन. इकडे बिर्याणीसाठी चिकन रेडी झालेलं आहे. भात तयार करून घेतला, कांदा फ्राय करून घेतला आहे. आता फक्त लेअरिंग लावायचे तेवढे शिल्लक राहिले. घरचंच लग्न असल्यामुळे आमच्याकडे उत्साहाचाच वातावरण होता. इकडे माझे बिर्याणीचे लेअर लावण्याचं काम चालू होतं. बिर्याणीचे मी ऑर्डर पण घेते. कोणाला पाहिजे असले डोंबिवलीत तर तुम्ही सांगू शकता.
आता या टोपाला मी सिल्वर फॉईलने झाकून घेईल आणि दमवर ठेवेन. चिकन कबाब आहेत आणि मी प्रेस करून छोटंसं चपटं करून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे जरा परतूया. हे बघा, एका साईडने. त्याच्यानंतर मी हे कोलंबी मसाला बनवलेला आहे, हे बघा. आणि आम्हाला ना याच्यात बटाटे आवडतात म्हणून आम्ही घातलेलं, असं काही कंपल्सरी नाही आहे. हा कोळंबी मसाला आपण भाकरीबरोबर खाणार आहोत. इथे मी बिर्याणी बनवलेली आहे. बिर्याणीबरोबर आम्ही रायता केलेला आहे.
त्या बाजूने.
अरे वा, या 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 या, आतमध्ये ना
या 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 या.
तुम्ही पण या पुढे जरा.
पुढे या या यांनी फुले टाका.
चल.
प्रथमेश ये, डोक्यावर डोक्यावर हळूहळू बस तिथे मध्ये जाऊ.
हळू हळू या हळू.
आमच्या नको
घे घे, थोडं थोडं घे.
बसा.
प्रथमेश तू बोल आता, तू बोल.
छान वाटतंय, छान वाटते. पहिलं केळवण आहे माझं.
इफेक्ट.
आज सुरुवात प्रसाद काका, दीपा काकी, ऋषिता, याज्ञिक, आजोबा यांच्यापासून होते आणि खूप मस्त वाटतंय आता.
आता काय रे, इझी, असं काय नाही.
चांगला चांगला वास पण येतोय आता. मी एक्सायटेड आहे खूप जेवायला.
काय काय आहे ते बघायला.
हा, मी दुपारपासून काही खाल्लं नाहीये, दोन वाजल्यापासून. आता जेवणाच्या हा त्यासाठी पोट रिकामे ठेवले.
अच्छा, जेवणाची तयारी करून ठेवली आहे. हां.
तुझ्या आवाजावरून वाटतंय तू खाल्लं नाहीस.
प्रथमेश बरोबर आमचंही केळवण होत आहे. आमच्या लग्नाच्या वेळी काय झाली नव्हती केळवण, त्याचा आता आनंद आम्ही घेतोय. आणि दीपाने माझ्यासाठी पण काहीतरी खास मेनू केला असेल असं मला
दरवाजा बंद करू का आता?
हां,
वारा सगळा बाहेर जात आहे.
फॅन नाही उडेल का? फॅन नाही.
आता हे उडू दे, ह्याचं आता हे पुढचं नाही. आता डायरेक्ट जेवायला घेऊया की की आधी पत्रिका देते ना.
हा, पत्रिका देतो आधी.
हां, आधी. बाबा.
हा, ते वाचायला आलं पाहिजे असं.
झाली.
मग केळवणाची सुरुवात पण तुमच्याकडनं झाली.
छान काहीतरी
आधी पत्रिका द्यायची राहिली काकांची.
हो काका येत आहेत.
सगळं झालंय, पण ते सगळं देऊन मोकळं होतो आम्ही.
थांबा, येत आहेत येत आहेत.
हा, काका पण येतात ना त्यांनी.
हो.
आणि अजिबात काय नको.
हा.
आफ्टर पण ठेव. केलंय रेकॉर्ड आताच हे असं वाला केलं.
जेवून झाल्यावर त्याला उठता येत नाही ते पण ठेव.
ते एक काम करतो, जेवून उठताना ना ह्याला हाक मारतो, हात दे रे जरा, उठवत नाही.
तुमचा नातू प्रथमेश, त्याचं लग्न झालेलं आहे.
हा. कुठे आहे?
सांगली, सांगली.
हो हो, असं का?
हा, समजलं नाही काय घ्यायचं म्हणून तुला ते घ्यायचं. तुला जे काय पाहिजे ते घे.
कशाला?
आम्ही पहिल्यापासून अगदी लग्न ठरवण्यापासून सगळ्या बोलात हजर होतो.
बंद केलं. दे तिला.
आता पण अगदी लग्न रिसेप्शन होईल पर्यंत फक्त आम्हाला हनीमूनला घेऊन जाणार नाही म्हणून आम्ही नसणार आहोत, नाहीतर आम्ही सगळ्या सगळ्या लग्नाच्या सगळ्या प्रोसेसमध्ये आम्ही आहोत.
हे यांनी तुझी साईज फोर्टी आहे, त्यांची फोर्टी टू आहे, बरोबर आहे ना? हा बघ, नाही तर काय करून, पण हनीमून पर्यंत तो तुम्हाला येणार नाहीये.
आता तूच ठरवायचं. तेच सांगते की आम्हाला ती प्रोसेस तो नेणार नाही म्हणून, नाही तर आम्ही पहिल्यापासून सगळ्या.
ठीक आहे.
कलर नॉनव्हेज वर येस.
आता आपण चला जेवण घेऊया. चल चल.
आता तुझा ब्लॉग
तू आता नवरात्रीनंतर पहिल्यांदाच नॉनव्हेज खाणार आहेस का?
ठरवतोय मी आता सगळंच खायचं. हो हो हो, दहा दहा बारा दिवसानंतर आता.
हां, म्हणजे आज आणि आणि आम्ही काय केलंय ते पण सांगते.
हा हो.
ही तुझी आवडीची चिकन बिर्याणी आहे, हा कोलंबी मसाला आहे, हे आम्ही चिकन कबाब बनवले आहेत, चपली कबाब म्हणतात त्या टाईपला बनवले, त्याची चटणी आहे ग्रीन, ही
हम्म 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 हम्म
मध्ये हसी.
कोलंबी फ्राय आहे, भाकरी आहे आणि रायतं.
होय होय.
सगळं होममेड आहे तुमचा.
आता आणि सगळं मी स्वतः बनवलेलं आहे.
संध्याकाळी येणार काका बोलते.
असंच ताट
हम्म. खूप छान कबाब आहे. फर्स्ट टाइम खाल्लाय मी, खूप आवडलाय. हे तर सगळे संपणारच आहेत माझ्याकडून. Must try.
ते बघ.
A plus plus plus.
Thank you thank you. सगळ्यांना कबाब आवडलेले आहेत. हा आमचा सेकंड हे होता, म्हणजे ऑप्शन मेन कोलंबी होती आणि ते कोलंबीचं कोण काय बोलतच नाही.
तर आपण झाला तेव्हा तू शूटिंग नाही घेतलं
कोणती पण खा.
हो का?
बोललो.
एकदम.
हा,
ते मनगण आहे,
कशाचं असतं ते?
ते पुरणपोळीसारखंच सगळं ते मिश्रण असतं, त्याच्यात फक्त नारळाचा रस आणि साबुदाणे.
हा, माहिती आहे मला, ऐकलंय मी.
ए तुम्ही ऐक, तुम्ही व्हिडिओ बघत होता त्याच्याकडे.
हा, ते फेमस आहे कुठच्या तरी एका साईडला ते
हा,
गोव्याचं आहे ते, गोवा कारवार त्या साईडला खातात,
कुठे आहे किंवा माहिती आहे
साऊथला पण बनवतात ते.
साऊथला.
ना, पुरणपोळीमध्ये ना नारळाचं ते.
तुम्ही मला वाटलं
चला,
Bye
bye
bye bye.
bye
bye.
Bye bye.
हे बघा पोट भरलंय.
छान झालं सगळं, छान झालं.
आवडलं ना
छान झालं,
फोटो हात
सगळं?
आवडलं, मजा आली.
आवडलं आवडलं.
फिरून दाखव.
Kebab was very excellent, excellent.
चला टाटा.
होय.
खूप छान.